नमस्कार, SBN मराठीच्या या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. पश्चिम महाराष्ट्रातील 6 पैकी 3 जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता. सांगली जिल्हा परिषदेवर भाजप सेनेचा झेंडा. अध्यक्षपदी संग्रामसिंग देशमुख तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे सुहास बाबर. कोल्हापुरात भाजप समर्थक सदस्यांची बस राष्ट्रवादीच्या खासदार धनंजय महाडिक यांनी स्वतः चालवली. काँग्रेसच्या सतेज पाटलांना रोखण्यासाठी धनंजय महाडिकांनी भाजपला दिली साथ. भावजय भौमिका महाडिक अध्यक्षपदी विराजमान. सोलापूर जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी क्रमांक 1चा पक्ष असून देखील निवडणुकीत घेतली माघार. अध्यक्षपदी भाजपचे संजय शिंदे तर उपाध्यक्षपदी भाजपचे शिवानंद पाटील यांची बिनविरोध निवड. सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस संपण्याच्या मार्गावर. SBNचे प्रतिनिधी वसीम अत्तार यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि उल्हासनगर इथं जळीत हत्याकांड प्रकरण सुरूच. पुन्हा एकदा सोना मार्केट परिसरात एका महिलेला जिवंत जाळल्याची घटना. घटनेमुळे उल्हासनगरमधील कायदा सुव्यवस्था बिघडल्याचं निष्पन्न.